तू रोज तोडत ना, आज तोडायचं मला सांग.
तर आता आता पहिला आता मित्रांनो, आता आपण जाऊया सिंहगडला कॅम्पसमध्ये डबे देत.
आज तोडायचं मला आताच सांगते, बारा वाजले ते.
आता आपण चाललोय मित्रांनो डबे द्यायला, तर डबे देऊया फटक दिशेने. तर गरम पण खतरनाक होतं. तुला डेअरी पशी सोडतो चाकू.
नाही नाही, दादा मला काय सांगायचं नाही.
तर मित्रांनो पेट्रोल संपलेलं आहे गाडीतलं, एकच नंबर खतरनाक पेट्रोल संपलं. तर आता गाडी ढकलत ढकलत चाललंय आता. तर ऊन तर इतकं लागतंय उन्हातानाचं, थोडासा उतार आहे त्यामुळे जरा जाईल तिथपर्यंत जाईल. इथलं तीन किलोमीटर पेट्रोल पंप आहे आपल्यापासून, तर तीन किलोमीटर गाडी ढकलत ढकलत न्यायचंय आता, विषयच नाही. वर्तमान आंखों का धोखा है. आता खड्डा भरायचा सगळा.
मग काय होईल? पाऊस आले, एवढा पाऊस आहे खड्डा भरायला.
आणि जर यांनी काम नाही चालू केलं तर
आता काय जून सुरू झालाय वे खड्डा भरायला.
काय? काल बघितलं ना तिकडे पाऊस किती झालाय. मित्रांनो आपल्या इथं पाऊस जोरात चालू झालाय, एकदम खतरनाक पाऊस चालू झालाय. तर अचानक पाऊस आला, तर चहा पित पित आपण. तर खतरनाक पाऊस पडून गेला मित्रांनो, साईडला पाणीच पाणी झाले, बघू शकताय तुम्ही. तर अजून पण पाऊस येतोय बारीक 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 बारीक. तर बघा पाणी साठलेलं आहे चांगलं. तर काय अचानक पाऊस आला ना एकदम. तर मित्रांनो कसला खतरनाक पाऊस पडून गेलाय बघू शकता. पाऊस तर इतका जोरात चाललाय ना, एकदम खतरनाक. तर खतरनाक पाऊस पडत चाललाय जोर, खतरनाक पाऊस.
उघडा भारी निघतो रे.
मित्रांनो मित्रांनो खतरनाक पाऊस पडत आहे आता आमच्या इथे. तर पुण्यात आज म्हणजे पुण्यात म्हणजे आमच्या भारतीय विद्यापीठ एरियामध्ये तर अख्खा सगळा भिजलोय बघू शकताय. अख्खा शर्ट बिर्ट वल्ला झालाय, तर चष्म्यावर पाणी. तर आता पाऊस चाललाय, तर तुम्हाला दाखवतो समोर पाणी कसं वाहतंय. हे बघू शकताय पाणी कसं वाहतंय.
एकदम खतरनाक पाऊस झालेला आहे. वाप वाप.